Nashik जिल्ह्यामध्ये सीएनजीची कोंडी दिसतेय. नाशिकमध्ये सीएनजीचा पुरवठा हा विस्कळीत झालाय. सीएनजी भरण्यासाठी जवळपास दोन ते तीन तास लागत आहेत. Nashik जिल्ह्यामध्ये सीएनजीची अशा प्रकारे कोंडी दिसतेय. सीएनजी भरण्यासाठी दोन ते तीन तास लागतात आणि सव्वीस एप्रिलपासून सीएनजी पंप चालकांनी बंदचा इशारा दिलेला आहे. पंचवीस एप्रिलपर्यंत रोज दहा तास पुरवठा न झाल्यास पंप बंद करू असा हा इशारा दिलाय. तर सीएनजीच्या गोंधळामुळे नाशिककर सध्या त्रस्त झालेले आहेत. तर नाशिकमध्ये या संदर्भात काय सगळी परिस्थिती आहे याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
गेल्या महिनाभरापासून Nashik शहरामध्ये CNG वाहनधारक मोठ्या प्रमाणात त्रस्त आहेत. कारण आहे CNG उपलब्ध होत नाही. आपण आहोत Nashik च्या एका पेट्रोल पंपावर, ज्या ठिकाणी CNG वितरित केला जातो. आपण बघू शकतो एम एन जी एलचा पुरवठा असलेला हा सी एन जीचा पंप आहे, ज्या ठिकाणी CNG उपलब्ध करून दिला जातो. मागे सी एन जीसाठीची सगळी यंत्रणा आहे, मात्र सर्व पंप हा ओस पडला आहे. कारण आहे या ठिकाणी एम एन जी एलने CNG पुरवठा केलेला नाही. Nashik शहरात जवळजवळ तीस असे पंप आहेत ज्या ठिकाणी हा CNG पुरवठा होतो, मात्र CNG आजही या ठिकाणी उपलब्ध नाही. अखेर पेट्रोल पंप चालकांनी आता बंदचा इशारा दिलेला आहे. येत्या पंचवीस तारखेपर्यंत एम एन जी एलने जर सी एन जीचा पुरवठा सलग दहा तास केला नाही तर येत्या सव्वीस तारखेपासून CNG पंप हे बंद केले जातील असा इशारा पेट्रोल पंप चालकांनी केलेला आहे. आज Nashik शहरामध्ये केवळ एम एन जी एलच्या पंपांवर CNG उपलब्ध आहे. त्या ठिकाणी सुद्धा नाशिककरांना दोन ते अडीच तास हा CNG भरण्यासाठी वेळ लागत असतो. त्यात CNG महाग झालेला आहे. अशामध्ये एम एन जी एलचा बोगस कारभार, एम एन जी एलचा गैरकारभार हा नाशिककरांना त्रस्त करून सोडणारा आहे. पेट्रोल पंप चालक पण आता यामुळे वैतागलेले आहेत. परिणामी येत्या काळामध्ये आता एम एन जी एलने या Nashik साठी स्वतंत्र यंत्रणा राबवण्याची गरज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन सह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.